नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी कांद्याचं जे रोप आहे त्या प्लॉटवरती आलेलो आहोत. या शेतकरी मित्रांनी यासाठी केरनची टेक्नॉलॉजी वापरलेली आहे, तर त्यांना त्याचा काय फायदा झाला ते आपण आज या ठिकाणी समजून घेणार आहोत. नमस्कार, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. बंडू दत्तात्रय मुळे, राहणार जुनोनी, तालुका जिल्हा उस्मानाबाद.
आता आपण या ठिकाणी उस्मानाबादमधील जुनवणी या परिसरामध्ये आहोत.
तरी
हे जे रोप तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय यासाठी केरनची टेक्नॉलॉजी वापरली, बरोबर?
कॅरन घेतलं.
तर आज हे जे रोप ते किती दिवसात झालेलं आहे?
हे एक महिना पाच दिवस झाला याला. तर
एक महिना आणि पाच दिवस, म्हणजे पस्तीस दिवसाचं रोप झालेलं आहे.
ते
तर तुम्ही याला जी टेक्नॉलॉजी वापरली ती कशी वापरली?
तेरा दिवसानंतर घेतलेला आहे. तर हो हो तेरा दिवशी तर ते पिवळं वाटायला लागलं होतं.
म्हणजे उगून आलं ला टाकल्यानंतर तेराव्या दिवसा फवारणी केलेली. हां,
हे एकूण घेतलं औषध आणलं तर पुन्हा फरक पडला, चांगला फरक जाणवला त्याचा.
हम्म. मग तुम्हाला काय फरक जाणवला?
काळुंकी बिळुंकी सगळी सगळ्यात नंबर एक आहे.
म्हणजे रोपाची जी समजा तसं वातावरण जर पाहिलं तर वातावरणामध्ये काय आहे नेमकं सध्या?
या वातावरणात वातावरण जे आहे त्या वातावरणापेक्षा चांगलं क्वालिटी आहे.
म्हणजे पाऊस जर पाहिला आपण तर कंटिन्यू सतत पाऊस आहे, जमिनीमध्ये ओलावा हटत नाही, बरोबर ना?
हट हटत नाही, ओला वाटत नाही.
तर आता मरीचं जे प्रमाण आहे ते कसं वाटतंय तुम्हाला?
मरीच फवारल्यापासून पाक मरी जागेवर थांबलेली आहे, जागेवर थांबलेली आहे.
बरोबर, दाखवता का? म्हणजे रोपाची जी काही प्रति रोगप्रतिकारक क्षमता वाढलेली आहे तर रोप दाखवता का उपटून? म्हणजे मुळी कशी आहे काय एक मोठं हे जर पाहिलं आपण तर पांढरी मुळी जबरदस्त त्याला तयार झालेली आहे.
आता म्हणजे पाच पातीला आले हे स्टेजला.
हा, पाच पातीवर आलेला आहे ती.
हां हां हां
हे पहिले जे होती जिरण्याची शक्यता जास्त होती,
जास्त जास्त होती ती.
म्हणजे
जे आता म्हणजे जिरण जे आता म्हणजे पूर्ण जागेवर स्टॉप झाली. ह्याची कॅरोनची फवारणी जी घेतली
जागेवर स्टॉप, सगळा स्टॉप.
हां
ते जेवढं जिर जिरायची शक्यता होती ती पूर्ण स्टॉप झाली जागेवर, थांबलेली.
थांबलेली, बरोबर.
आणि रिझल्ट चांगला नंबर एकचा आहे भेटलेला आहे.
तुम्ही समाधानी आहेत का?
हा,
ओके, आपण जी काय माहिती त्याबद्दल धन्यवाद. सर, तुमचं नाव सांगा.
हरी गवळी, राहणार जुनोनी, तालुका जिल्हा धाराशिव.
तुम्ही पण कांद्यासाठी वापरलेले आहे रोपाला, बरोबर? तर तुम्हाला काय अनुभव आला बरं?
अनुभव म्हणजे आता ह्याची जिरण्याची शक्यता म्हणजे झिरो टक्के आहे. हे कॅरोनची फवारणी घेतल्यानंतर की आता जे पाऊस कंटिन्यू पाऊस लागून चालू आहे, पण ह्याची जिरत नाही ना काय नाही, ह्याची शंभरला शंभर टक्के उगवून शक्ती कॅरोन घेतल्यानंतर राहते.
हां, ओके, याला फक्त फवारणी केलेली आहे आपण, तरी पण तुम्हाला अशा अप्रतिम रिझल्ट मिळाले.
फवारणी केलेली आहे तर भेटलेला आम्हाला
तुम्ही समाधानी आहेत का?
हा,
एकदम सुखी समाधानी आहे.
Okay, thank you.
Number एक आहे, काय नाही.